सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. राज्य निवडणूक आयोग जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन टप्प्यात घेण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यासाठी जोरदार हालचाली निवडणूक आयोगात सुरू आहेत. आधी महापालिका व त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन टप्प्यात झाल्यास सर्व पक्षीय नेत्यांना प्रचारासाठी मोठा अवधी मिळू शकणार आहे. त्यामुळे या निवडणुका अधिक चुरशीच्या होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान राज्याचे हिवाळी अधिवेशनात देखील आता संतापले असून यामुळे चालू आठवड्यात रखडलेल्या महापालिका व जिल्हा परिषद निवडणुका होण्याच्या हालचाली वाढणार आहेत. कधी बिबट्याची, कधी थंडीची, तर कधी महागाईची भीती लोकांच्या मनात दिवस रात्र फक्त मरणाची भीती धास्तावत आहे. त्यामुळे आता तुम्ही सांगा कसं जगायचं असा सवाल नागरिकांमधून केला जातोय. सध्या शेतकरी, ग्रामीण नागरिकांच्या मनात सारखीच भीतीचे काहूर निर्माण झाले. बिबट्याच्या भीतीने तर सध्या 6च्या आत घरात अशी अवस्था झाली आहे. मात्र अनेकदा शेतकऱ्यांसाठीचा वीज पुरवठा रात्री होऊ लागल्याने शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी रात्रीच बाहेर पडावं लागत असल्याने त्यांच्यासमोर कोणताच पर्याय उरलेला नाही. समता नागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी बाबासाहेब ठोंबरे यांच्या आज सकाळी भर रस्त्यात गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ठोंबरे हे वारी परिसरातून कोपरगाव येथील समता पतसंस्थेत कामानिमित्त येत असताना बेट नाक्याजवळ काही अज्ञात इसमांनी त्यांना अडवलं. हल्लेखोरांनी तू काका कोयटे यांचे सोशल मीडियाचे पेज हँडल करतोस का, त्यांचे सोशल मीडियाचे काम करतोस का अशी विचारणा करत अचानक ठोंबरे यांना जबर मारहाण केली. या मारहाणीत ठोंबरे भयभीत झाले असून त्यांना तातडीने मुळे हॉस्पिटल कोपरगाव येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. या घटनेची माहिती मिळताच समता नागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी व संचालक मंडळ मोठ्या संख्येने कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. हल्लेखोरांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली आहे. दरम्यान समता पतसंस्थेचे संचालक संदीप कोयटे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना घटनेची सविस्तर माहिती दिली. निष्पाप कर्मचाऱ्यांवर अशा प्रकारे हल्ला होणे अत्यंत गंभीर बाब असून पोलिसांनी तत्काळ आरोपींचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
समता नागरी सहकारी पतसंस्थेचे कर्मचारी बाबासाहेब ठोंबरे आज सकाळी वारीवरून त्यांच्या घरून ते समतामध्ये ड्युटी करता येत होते.
त्यावेळेस सकाळी बेट नाक्याच्या जवळ त्यांना एक 4-5 गुंडांनी अडवलं. अडवून त्यांना तिथं मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांना तिथं विचारण्यात आलं की तुम्ही काकासाहेब कोयटेंचं सोशल मीडियाचं पेज हँडल ऑपरेट करतात का? तो म्हणे मी काही करत नाही विषय. त्यामुळे आमच्याकडे प्रूफ आहेत की सगळे सोशल मीडियाचे पेजेस हे तुम्हीच हँडल करतात. आणि त्याला तिथं जोरदार मारहाण करण्यात आली, त्याचे कपडे फाडण्यात आले आणि अशी एक दहशत कोपरगावमध्ये निर्माण करण्याचं काम हे आता नाईलाजाने सांगावं लागतं की आता विरोधी पार्टीकडून हे काम करण्यात आलेलं आहे. आमचा काय हा कुठला राजकीय स्टंट नाही. एक साधा कर्मचारी आहे जो त्याचा रोजगार भागवण्याकरता समतामध्ये येतो आणि अशा छोट्या रोजगार कामगारांना तुम्ही जर धमकवणार असाल, दहशत निर्माण करणार असाल तर आमचा नाईलाज होईल. आज कोपरगावातील जनतेमध्ये इलेक्शनचं वातावरण आहे आणि हे वातावरण शांततेमध्ये कोपरगावच्या निवडणुका पार पाडाव्यात अशी आमची निर्भीड इच्छा आहे. परंतु जर विरोधी पक्षाकडून जर अशा काही गोष्टी होत असतील तर नाईलाज असतो, आम्हालासुद्धा नको त्या लेवलला जावं लागेल. खरं तर आम्ही ह्याच्याकरताच या विषय वाढायला नको म्हणून आज पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत.
कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत विरोधकांचा पराभव नक्की आहे. जर निवडणूक मागील निवडणूक कार्यक्रमाप्रमाणे 30 तारखेला झाली असती तरी विजय हा राष्ट्रवादीचाच होणार होता. त्यांच्या आडमोठ्या धोरणामुळे निवडणूक लांबणीवर आहे. त्यामुळे सर्व पक्षीय उमेदवारांबरोबरच त्यांचे उमेदवार आणि कोपरगावकरांचे प्रचंड असंतोषाचे वातावरण आहे. त्यामुळे 21 तारखेला राष्ट्रवादीचा होणारा विजय हा ऐतिहासिक असणार आहे, असा विश्वास राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ओमप्रकाश तथा काकासाहेब कोयटे यांनी केली आहे. संगमनेर तालुक्यातील जवळे काडोलग येथे शनिवारी 4 वर्षाच्या मुलाचा बळी घेणाऱ्या बिबट्याला काही तासात पकडण्यात वन विभागाला यश आलंय. रविवारी दुपारी 12:30च्या सुमारास परिसरात आढळलेल्या बिबट्याला रेस्क्यू टीमने ड्रॉटच्या साह्याने बेशुद्ध करून पकडलाय. त्यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. दरम्यान हा बिबट्या पकडण्यात अपयश आलं असतं तर त्याला ठार मारण्याची परवानगी मुख्य वन संरक्षकांनी दिली होती, असं सहाय्यक वन रक्षक अमरजीत पवार यांनी सांगितलं. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
पाथर्डी तालुक्यातील नगर पाथर्डी रोडवरील तिसगाव येथील रविवार पेठ परिसरात गोवंशीय जनावरांची बेकायदेशीर कत्तल सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा व पाथर्डी पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने रविवारी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे 3 लाखांहून अधिक किमतीचे गोमांस, कत्तलीसाठी वापरली जाणारी हत्यारे तसेच जिवंत गोवंशीय जनावरे जप्त करण्यात आली असून एका आरोपीला अटक करण्यात आलाय. श्री क्षेत्र शैनेश्वर देवस्थानातील बनावट ऑनलाईन ॲपद्वारे झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी आमदार विठ्ठलराव लंघे विधानसभेत पुन्हा एकदा आक्रमक झाल्यात. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात त्यांनी हा संपूर्ण घोटाळा राज्य यंत्रणेच्या कुवतीबाहेरचा असून त्याचा तपास थेट सीबीआयकडे देण्यात यावा अशी मागणी केली आहे. मात्र ही मागणी करताना आणि तपास राज्य यंत्रणेच्या कृती बाहेर असल्याचा दावा करताना शिवसेनेचे आमदार लंघे यांनी घटक पक्ष म्हणून सत्तेत असलेल्या आपल्या सरकारवर अविश्वास व्यक्त केल्याचं बोललं जात आहे. राहुरी नगर तालुका, श्रीरामपूर, राहता व कोपरगाव या 5 तालुक्यांमध्ये पिंजऱ्यात अडकलेले 11 बिबटे दिग्रस येथील वन खात्याच्या रोपवाटिकेत ठेवण्यात आल्यात. त्यामध्ये 7 नर आणि 4 मादी बिबट्यांचा समावेश आहे. एक महिन्यापासून ते बिबटे नैसर्गिक अधिवासात मुक्त होण्याची वाट बघत आहेत. बिबट्याची संख्या वाढली आहे. बिबट्याचे मानवावरील हल्ले वाढत आहेत. मानव बिबट संघर्ष टोकाला गेलाय. त्यामुळे शासनातर्फे विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्या जात आहेत. सिद्धेश सूरज कडलग या चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केलाय. यानंतर ग्रामस्थ व संगमनेर तालुक्यात तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. त्यामुळे तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करा अशी मागणी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे केली आहे. पक्के घर नाही, विजेचा तपास नाही, कसली शाश्वती नाही, अशा प्रतिकूल परिस्थितीत हाती काठी घेऊन गायीच्या कळपांचे संगोपन करणाऱ्या युवकाच्या हातात आता पोलिसाची काठी आली आहे. गायाच्या संगोपनापासून त्याच्या सुरक्षेची जबाबदारी सांभाळणारा भरत भारवाड गुजरात राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्यासाठी हाती काठी घेणार आहे. सध्या तो कळपासह ज्या दहेगावात मुक्कामाला आहे तेथे माजी सरपंच भगवान डांगे यांच्या पुढाकारातून ग्रामस्थांच्या वतीने काल त्याचा सत्कार करण्यात आला. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.